आज या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली काढलेली आहे, या रॅलीला आमचा आक्षेप आहे. आक्षेप यासाठी आहे की या महाराष्ट्रामध्ये अशांतता कोणी निर्माण केली आणि मग अशांत झालेला महाराष्ट्र परत शांतता रॅली निघते. या रॅलीला आमचं ऑब्जेक्शन यासाठी आहे की जिथं जिथं शांतता रॅली, बघा शांतता या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या, तमाम महाराष्ट्रामधल्या लोकांना मला सांगायचं आहे, शांतता रॅलीला शाळा कशा काय बंद ठेवल्या जातात? अनेक शहरांमध्ये शाळा बंद ठेवल्या गेल्या. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना माझी कळकळीची विनंती आहे की शांतता रॅलीला तुम्ही शाळा कुठल्या अधिकारामध्ये बंद ठेवल्यात, म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था तुम्ही पाळू शकत नाही का? या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट, तेव्हा काल परवाच जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये जी शांतता रॅली काढली, त्या शांतता रॅलीमध्ये सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये एका ठिकाणी त्यांनी जवळजवळ तीस ते पस्तीस वेळा आम्ही क्षत्रिय मराठे आहोत, आम्ही मराठ्यांची अवलाद आहोत, अशा पद्धतीची वर्णवर्चस्वाची भाषा प्रत्येक सभेमध्ये बोलून दाखवली. आणि मग या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन किंवा घटनात्मक तरतुदी या जातीयंताच्या लढाईकडे घेऊन जाणाऱ्या असताना वर्णवर्चस्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये, क्षत्रियत्वाची भाषा या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील बोलत असताना ओबीसी, भटक्या आणि एसबीसी बांधवांच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तुम्ही म्हणाल ही कशी काय? तर हे प्रत्येक ठिकाणी येवल्याच्या सभेमध्ये म्हणाले यांना पाडा त्यांना पाडा. या महाराष्ट्राने आजपर्यंत वैचारिक लढाई अनेक लढाया बघितलेल्या आहेत. एका पक्षानं किंवा एका अलायन्सनं दुसऱ्या अलायन्सना पराभूत करा म्हणणं किंवा वैचारिक मांडणी करणं हे या लोकशाहीमध्ये अपेक्षित असताना तुम्ही जाती आधारावरती वर्णवर्चस्वाच्या भावनेतून आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, आम्ही कसे शहाण्णव कुळी आहोत आणि आम्हालाच कसा तो अधिकार आहे या भावनेमधून ओबीसीच्या उमेदवारांना पाडा म्हणणं ही खरं तर विचारांची लढाई नसून या पुरोगामी महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्रातलं वातावरण शांतता बिघडवणारी मनोज जरांगे यांची भाषा या शांतता रॅलीच्या माध्यमातून या महाराष्ट्रासमोर दिसत असताना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मात्र त्यांना रेड कार्पेट घालत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची विचारणा करत नाहीये. याच्यानंतर शरदचंद्रजी पवारांनी गेल्या एक दोन दिवसामध्ये अशी भूमिका जाहीर केलेली आहे की सर्व पक्षीय नेत्यांना एकत्रित बोलवा, जरांगेंना एकत्रित बोलवा आणि ओबीसीच्या आंदोलकांना एकत्रित बोलवा आणि विचार करा. पवार साहेब, गेले आठ नऊ दहा महिने हा महाराष्ट्र, बीडसारखं शहर, मराठवाड्यामधले अनेक तालुके, अनेक जिल्ह्याची ठिकाणं ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये जी अशांतता निर्माण झालेली आहे आणि अशी परिस्थिती असताना पवार साहेब तुम्ही गेली सात आठ महिने एक चकार शब्द का बोलला नाही? किंवा मुख्यमंत्री महोदयांनी मागील काही दिवसामध्ये सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेतलेली होती, त्या बैठकीला तुम्ही का उपस्थित राहिला नाही आणि आता तुम्ही सर्व लोकांना एकत्रित बोलवा अशी जी तुमची भाषा आहे किंवा अशी जी तुमची भावना आहे या भावनेचं मी प्रथमतः स्वागत करतो. आणि अशा पद्धतीची जर कुठं बैठक होत असेल तर त्या बैठकीला आम्ही तिथं जाऊ, आम्ही संविधानाची भाषा बोलू, आम्ही ओबीसीच्या न्याय हक्क अधिकाराची भाषा बोलू, आम्ही रिझर्वेशनची भाषा बोलू, आम्ही महाराष्ट्रातलं सामाजिक मागास जाती कोणत्या, त्यांना का म्हटलं जातं मागासवर्गीय, या संदर्भात आम्ही as per law as per कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोलू. पवार साहेब तुम्ही मात्र ही बैठक लवकरात लवकर बोलवा, अन्यथा लोकसभेला तुम्ही या ओबीसी आणि मराठा बांधवांच्या संघर्षाचा फायदा घेऊन तुम्ही तुमच्या सत्तेची पोळी भाजलेली आहे हे या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आता याच्या पलीकडे जाऊन माझं असं म्हणणं आहे की ही सगळी मंडळी ओबीसी आणि मराठा बांधवामध्ये हे आंदोलन सुरू ठेवून, हा संघर्ष चालू ठेवून विधानसभेच्या निवडणुका काढून घेतील आणि मग माझं पुढचं वाक्य या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या ओबीसींना असं असेल की विधानसभा निवडणुका संपल्यानंतर ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल, पंचायत राज मधलं आरक्षण संपलेलं आहे, शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटवरचं आरक्षण या महाराष्ट्राची विधानसभा संपल्यानंतर या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. आणि मग ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती असेल की पुन्हा तुम्ही म्हणू नका की आपलं आरक्षण संपत असताना, चॅलेंज होत असताना तुम्ही कुठं होतात, त्यामुळे तुमची सुद्धा भावना आहे.